प्रगत शेतीची मोठी झेप. लहान वाघोदयाचे वसंत शिंदे राज्यात खरीप ज्वारीत प्रथम क्रमांक. पस्तीस पूर्णांक चव्वेचाळीस शतांश क्विंटल उत्पादनाची राज्यभर दखल. नाशिक विभागातील जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुक्यातील लहान वाघोदा गावचे प्रगतशील शेतकरी श्री वसंत भास्कर शिंदे, वाघोदा खु ता रावेर यांनी मेहनत, अभ्यासू वृत्ती आणि आधुनिक शेतीतंत्रज्ञानाच्या सहाय्याने खरीप ज्वारी उत्पादनात राज्यात प्रथम क्रमांक मिळवण्याचा ऐतिहासिक मान पटकावला आहे. त्यांनी पस्तीस पूर्णांक चव्वेचाळीस शतांश क्विंटल प्रति हेक्टर इतके उच्च उत्पादन घेतले असून खरीप ज्वारी सर्वसाधारण गटात राज्यस्तरीय स्पर्धेत अव्वल प्रथम स्थान मिळवले आहे. वसंत शिंदे यांनी पारंपरिक पद्धतींमध्ये सुधारणा करत आधुनिक बियाणांची निवड, वेळेवर कीटकनाशक व खते व्यवस्थापन आणि यंत्रसामग्रीचा योग्य वापर करत हे यश संपादन केले. त्यांच्या या अपूर्व यशामुळे लहान वाघोद्याचे नाव संपूर्ण राज्यात उजळले आहे. शेतकरी आहेत. या सहाय्यक कृषी अधिकारी राजेंद्र कोंडे व सचिन गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली ज्वारी पीक निवडण्यात आले होते. या योजनेअंतर्गत वसंत शिंदे यांनी मिळवलेले यश विभागासाठीही अभिमानास्पद आहे. श्री कोंडे यांनी सांगितले की तेलबिया पिकांचे क्षेत्र कमी झाले आहे, त्यामुळे आता शेतकरी गट बैठका घेऊन त्यांना दिशा व प्रेरणा देणार आहे. वसंत भास्कर शिंदे यांचे यश इतर शेतकऱ्यांसाठी आदर्शवत असून परिसरात नव्या आशा व आत्मविश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रगती, प्रेरणा. खरीप ज्वारीच्या माध्यमातून बदल घडवणारा राज्यातील प्रथम क्रमांकाचा शेतकरी म्हणून कृषी विभागाने सन्मान दिला. मनस्वी आनंद, अभिमान आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Waghoda.
शेती मी केली, शेतीची नांगरटी केली. नांगरटी केल्यानंतर रोटर वगैरे केले आणि साधारणतः सव्वीस जूनला मी पेरणी केली ज्वारीची. ज्वारीची पेरणी केल्यानंतर पाऊस वगैरे व्यवस्थित पडला आणि शेतामध्ये जवळजवळ तीन ते चार ठिकाणी मी चाऱ्या क काढल्या होत्या की देवाचं पाणी जास्त झालं तर मग ते तिथे निचरा झाला पाहिजे. कोळपणी वगैरे केलं तर मग ते कोळशी ज्वारीला माती लागली, मग त्या सऱ्यातून पाणी निघालं पाहिजे. वेळेनुसार मी तिथे इरवणी केली, निंदणी केली, मटेरियल टाकलं. मला मी लहानपणापासून शेतीमध्ये लागलेलो आहे, साधारणतः वीस वर्षापासून. तर माझे मोठे भाऊ आहे पुंडलिक भास्कर शिंदे, यांनी मला शेतीचं वेळोवेळी मार्गदर्शन केलं आणि ते सतत अधूनमधून माझ्या शेतात फेरी मारतात, काय करतो आहे, काय केलं नाही, काय करायचं आहे, याचं ते मला नेहमी मार्गदर्शन करत राहतात.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण या ठिकाणी वाघोदे खुर्द, तालुका रावेर, जिल्हा जळगाव येथे आहोत. आपले जे शेतकरी आहेत वसंत भास्कर शिंदे यांचा राज्यस्तरावर ज्वारी या पिकामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे आणि त्यांनी विक्रमी उत्पादन घेतलेलं आहे. जवळजवळ पस्तीस क्विंटल चौवेचाळीस किलो असं विक्रमी उत्पादन त्यांनी ज्वारी या पिकामध्ये घेतलेलं आहे आणि ही कोरडवाहू ज्वारीचं उत्पादन एवढं येऊ शकतं असं त्यांनी त्यांच्या प्रयोगावरून प्रयोगावरून दाखवून दिलेलं आहे. मित्रांनो, अ,
मी राजेंद्र प्रभाकर कोंडे, सहाय्यक कृषी अधिकारी, मस्कावत बुद्रुक. मी आपल्या मस्कावत बुद्रुक सजेमध्ये आमचे चार गाव आहेत, मस्कावत बुद्रुक, मस्कावत सीम, वाघोदा खुर्द आणि मस्कावत खुर्द. या गावाचा मी सहाय्यक कृषी अधिकारी म्हणून ते कामकाज पाहतो. आम्ही दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षी माननीय आमचे कुर्बान तडवी सर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पीक स्पर्धेचे आयोजन केलेले होते. पीक स्पर्धेचे आयोजन करण्याचा मुख्य उद्देश असा असा आहे की राज्यामध्ये विविध शेतकरी हे आपले नवीन नवीन प्रयोग असतात, त्यांच्याद्वारे उत्पादनामध्ये भर पाडत असतात. त्यांच्या उत्पादनामध्ये ते त्यांनी केलेले प्रयोग हे सर्व शेतकऱ्यांसमोर यायला पाहिजे या हेतू ठेवून पीक स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले होते. या योजनेमध्ये असं असते की आपण योजना कृषी विभागाच्या असल्यावर सुद्धा शेतकऱ्यांनी त्याला साथ देणे, त्यात सहभाग घेणे हे पण महत्त्वाचे असते. आणि कृषी विभागाच्या नियम अटीनुसार किंवा शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांनी सुद्धा आमच्या कृषी विभागाचे मार्गदर्शन वेळोवेळी त्यांनी त्या मार्गदर्शनाखाली आम्ही दिलेली माहिती त्याचं तंतोतंत पालन केलं. विशेष म्हणजे आपल्याकडे ज्वारी पिकाची वाघोदा खुर्द शिवारामध्ये पेरणी ही पारंपरिक पद्धतीने बैलजोडीने करण्यात येत होती, परंतु बैलजोडीच्या प- पेरणी केल्यामुळे काय होत होतं की बियाण्याचं प्रमाण कमी जास्त होत होतं किंवा बियाण्याचं म्हणजे विरणी जास्त होत होती, बियाणं उगवूनच येत नव्हतं. त्यामुळे यांनी ट्रॅक्टर चलित अवजारावरती पेरणी केल्यानंतर पेरणी केल्यानंतर त्यांनी त्याच्यामध्ये की बुवा आता खरीप हंगाम असा आहे, हवामानाचा की नैसर्गिक सतोंबल असल्यामुळे पाऊस हा कुठे जास्त पडतो किंवा किंवा पावसाचा खंड पडतो, त्यामुळे त्यांनी त्यावेळेला काय केलं की उताराच्या आडव्या.